नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. घनसांगवी कापूस लोकल, आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. धारणी कापूस A K H four long staple, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा कापूस A K H four long staple, आवक पाचशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक आठशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक एकशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार अकरा रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक एकशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक सातशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे दहा रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक तीन हजार नऊशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक तीन हजार सातशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खंबाडा कापूस लोकल, आवक सतराशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल.
काटोल कापूस लोकल आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक आठ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे दहा रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक तीन हजार तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल.